दिवसाढवळ्या वसंत विहारमध्ये एक जण बाईकवर आला आणि गळ्यातील बारा ग्रॅम सोन्याची चेन खेचून पळून गेला. दुपारी बाराची ही घटना. त्यानंतर पाच जणांच्या टोळीने बाळ्यात मोर्चा वळवून एका घरात शिरून कोयत्याचा धाक दाखवून दोन तोळे सोन्याचे दागिने लुटले. दिवसाढवळ्या दुपारी बारा आणि एक वाजून वीस मिनिटांनी अशा सव्वा तासाच्या फरकात दोन थरार घडले. रस्त्यावर लुटणाऱ्या, दरोडा टाकणाऱ्या पंजाबच्या टोळीला फौजदार चावडी पोलिसांनी पाठलाग करून विजापूर बायपास रोडवर पकडले. विजय कुमार राजेश कुमार वय चोवीस राहणार लुधियाना पंजाब, राजकुमार राजगीर सिंग वय चोवीस शामली उत्तर प्रदेश सध्या राहणार लुधियाना पंजाब, हॅपी शेरा सिंग वय पंचवीस राहणार लुधियाना पंजाब अशी पाठलाग करून पकडलेल्या आरोपींची नावे आहेत. अन्य दोघे जण पसार झाले. गेल्या काही दिवसांपासून वाढत्या घरफोड्या, चेन स्नॅचिंग अशा घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी छडा लावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या पथकाला वसंत विहारमध्ये अहमदनगर पासिंगच्या एका बाईकवर येऊन सोन्याची चेन लुटल्याची माहिती मिळताच पथकाने तातडीने तिथे पोहोचले. तोपर्यंत बाईकस्वार पळाला. दरम्यान बाळे येथील अंबिका नगरात दुपारी एक वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान दरोडा टाकण्यात आला. कोयत्याचा धाक दाखवून घरातील दोन तोळे दागिने पळवून पोबारा करताना पोलिसांनी पंजाब पासिंगची चारचाकी वाहनातून चोरटे पळून जात असताना त्यांना विजापूर बायपास रोडवर पाठलाग करून पकडले. यातील पाचपैकी दोघे जण निसटले तर तिघांना जेरबंद करण्यात आले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या पथकाने पार पाडली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.